कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई येथील सेवा ज्येष्ठता डावलून कनिष्ठ शिक्षकांची नियुक्ती बेकायदेशीर असल्याकारणाने संबंधित दोषींवरती कठोर कारवाई होणे यासाठी विशाल काते यांनी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद यांच्या विरुद्ध दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे स्वातंत्र्य दिनी रत्नागिरी येथे उपोषणाला बसणार आहे. विशाल काते यांनी माहिती अधिकार अर्ज करून शिक्षण विभागातील अनियमित कारभार उघड करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये शिक्षण विभागाने खरी माहिती उघड करण्यास टाळाटाळ केली असून अद्याप कोणतीही परिपूर्ण माहिती दिलेली नाही. म्हणून या अनियमित कारभारासंदर्भात काते यांनी रितसर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांना तक्रार देखील केली होती.
मी विशाल विलास काते, कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिवखुर्द या प्रशालेमध्ये गेले तेरा वर्ष कार्यरत आहे. संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठता डावलून कनिष्ठ शिक्षकांना ज्या काही शिक्षण विभागाने मान्यता दिल्या त्या संदर्भात मी सप्टेंबर महिन्यापासून सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांना प्रत्येक वेळेस उडवाउडवीचीच उत्तरं मिळाली. त्या संदर्भात त्या पद्धतीची तक्रार देखील मी सी ई ओकडे केली होती. तिथून देखील काही मला योग्य ती माहिती न मिळाल्यामुळे मी बावीस जुलै दोन हजार बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना पत्राने सूचित केलं होतं की मी पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणास बसणार आहे. आज तागायत आजच त्यांचं एक पत्र आलं होतं शिक्षण विभागाचं की तुम्ही हे उपोषण मागे घ्या, कारण या ज्या काही नियुक्त्या झाल्या त्या नियुक्त्या रद्द करण्याचा अधिकार हा वरिष्ठ कार्यालयाचा आहे, परंतु मी जी माहिती मागतोय ती माहिती मला न देता मी रद्द करण्याची त्या नियुक्त्या रद्द करण्याची मागणीच करत नाही आहे, परंतु त्या नियुक्त्या झाल्या कशा याच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती शिक्षण विभागातून मिळवण्याचा प्रयत्न करतोय. त्यापासून मला वंचित ठेवलं जातं आहे आणि म्हणून मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपोषणास बसणार आहे. धन्यवाद.